श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik shivpuran या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी भगवान शिवशंकरांच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, अमावस्या दर महिन्याला येते. सोमवारी येणाऱ्या अमावस्याला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. ही अमावस्या सोमवारी असल्याने सोमवती योग जुळून येत आहे. सोमवती अमावस्या तिथीला ती तीर्थस्नान, अश्वत्थ पूजन आणि विष्णू पूजन करतात. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला आपल्या पितरांची पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रात सांगितलेले असते. परंतु दर महिन्याला आपल्याला ते शक्य झाले नाही तर किमान सोमवती अमावस्येला आपल्याला पितरांची पूजा आवर्जून करावी, कारण या दिवशी आपले पितृ ही मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी, पितृदोष दूर करण्यासाठी या दिवशी पितरांसाठी तर्पण, पिंडदान हे केले जाते. आता ही अमावस्या सोमवारी सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून सुरू होत असून ही दुसऱ्या दिवशी सायंकाळी म्हणजे सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार मंगळवार रोजी संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर धार्मिक मान्यतेनुसार उदय तिथीचा महत्त्व असल्यामुळे सोळा फेब्रुवारी म्हणजे सोमवारी आपल्याला उपाय करायचे आहेत आणि सतरा फेब्रुवारीला पितरांसाठी तर्पण आणि पिंडदान केले अतिउत्तम मानले जाते. यामुळे ही फेब्रुवारी महिन्यातील अमावस्या दोन दिवस साजरी केली जाणार आहे. दोन दिवस असली तरीही अमावस्याचे जे काही उपाय किंवा सेवा आपल्या करायच्या आहेत तर ते सोमवारी म्हणजेच आज उद्याच्या दिवशी करायचे आहेत. अमावस्येला दुसऱ्या कोणाचेही अन्न किंवा पाणी सेवन करू नये, कारण दुसऱ्या कोणाचे अन्न किंवा पाणी सेवन केल्याने एका महिन्याचे पुण्य नष्ट होते आणि ते दुसऱ्या कोणाला तरी मिळते. तसेच या दिवशी केलेल्या कोणत्याही कामाचे फळ साठ हजार वर्ष फलदायी असते. याचा अर्थ वाईट कर्म करणाऱ्या व्यक्तीला वाईट फळे मिळतात आणि चांगली कर्म करणाऱ्या व्यक्तीला साठ हजार वर्ष चांगले फळ मिळतात. तसेच या दिवशी कोणतेही फूल किंवा पान तोडल्याने ब्रह्महत्या किंवा गोहत्येचे पाप लागते. या दिवशी चुकूनही दिव्यात कापसाची वात वापरू नये आणि कापसाच्या गादीवर सुद्धा झोपू नये असे म्हटले जाते. तसेच या दिवशी सुई आणि धाग्याचा वापर करू नये किंवा कोणतीही छाटणी आपणी करू नये. आता ज्या घरामध्ये आज संध्याकाळी ही हा एक उपाय केला जाईल त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल, कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की अमावस्या ही तिथी धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. कारण दिवाळीचे लक्ष्मीपूजन हे देखील आपण अमावस्येच्या मुहूर्तावरती करत असतो. त्यामुळे अमावस्या हा दिवस लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. जर तुमच्या घराची आर्थिक भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, आलेला पैसा हा घरातून कोणताही कोणत्या कारणातून निघून जात असेल, म्हणजेच काय, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे परंतु तुमच्या घरामध्ये स्थिर नाही. जर आपल्या घरामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मक ऊर्जा असेल, वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल तर आपल्या घरामध्ये कधीही लक्ष्मी स्थिर राहत नाही. आपल्या घरातील सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या कोणत्याही इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत नाही. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडण होत असेल, मग ती भांडणे नवरा बायकोचे असेल, आई मुलाचे असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्याचे असेल, त्यांच्यामध्ये सतत भांडणे होत असेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना सतत नजरदोष लागत असेल किंवा आपल्या घराला नजरबाधा गेली लागलेली असेल, काही इडापिडा आपल्या घरामध्ये असेल तर यासारखे दोष देखील या उपायाने दूर होतात. कापुराचे धार्मिक महत्त्व हे खूप मोठे आहे. कापुराचा धूर जो असतो तो अत्यंत अत्यंत पवित्र आणि शुद्ध मानला जातो. यामुळे वातावरण हे शुद्ध होते. तसेच घरामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा ही देखील या धुराने नष्ट होते आणि देवी देवता हे देखील प्रसन्न होतात. कापूर जाळल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा ही कमी होते आणि घरात अखंड लक्ष्मी वास करते. तसेच कापूर जाळल्याने पितरांना देखील शांती मिळत असते. जेव्हा आपण घरामध्ये हा उपाय करतो तेव्हा आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होते आणि त्या घरात कुठल्याही पितृदोष किंवा इतर प्रकारचा दोषाचा प्रभाव हा राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला आज सोमवती अमावस्येला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा नष्ट होऊन घराची, मुलाची, पतीची, अगदी तुमची सुद्धा भरभरून प्रगती होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळी जाळायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे. व्हिडिओ न स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा जो उपाय आहे तो तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य आहे, तुम्ही घरीच आहात तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. म्हणून यावेळेस आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. परंतु जर तुम्हाला नाही शक्य झाले तर हरकत नाही, तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकता, कारण संपूर्ण रात्रभर ही अमावस्या तिथी असणार आहे. आणि आपल्याला हा उपाय देखील अमावस्येच्या काळामध्येच करायचा आहे, जेणेकरून या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होईल. हा उपाय सायंकाळी करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करून ठेवायचा आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक छोट मोठी मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचे मातीचं भांडं असेल तर अवश्य तेच घ्या, नसेल तर मग तुम्ही एखादी प्लेट किंवा तुमच्याकडे कापूरदाणीचे जर भांडे असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यानंतर सर्वप्रथम या भांड्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. सात भीमसेनी कापराच्या वड्या या तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. यानंतर या वड्या देखील तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायच्या आहेत. यानंतर या भांड्यामध्ये आपल्याला कापूरसोबतच तीन अखंड फुलांच्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि तीन हिरवी वेलची ठेवायची आहे. यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी आणि चिमूटभर काळे तीळ घ्या आहे तर ते घ्यायचे आहेत. पिवळी मोहरी नसेल तर मग तुम्ही काळी मोहरी घेतली तर देखील घेऊ शकता. यानंतर या दोन्ही वस्तू आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यावरून पासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. खास करून लहान मुलं असतील तर लहान मुलांवरून उतरवून घ्यायचे आहे. आजारी व्यक्ती असेल तर तिच्यावरून सुद्धा उतरवून घ्यायचे आहे. तसेच तुमच्या घरात एखादी व्यक्ती नोकरी व्यवसाय करत असेल तर तिच्यावरून सुद्धा तुम्हाला वस्तू उतरवून घ्यायच्या आहे. यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा या वस्तू सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. फक्त एकदाच एक चिमूटभर पिवळी मोहरी आणि काळे तीळ घ्यायचे आहेत. प्रत्येकासाठी वेगवेगळे घ्यायची गरज नाही. या सगळ्या वस्तू तुम्हाला त्या मातीच्या भांड्यामध्ये किंवा प्लेटमध्ये टाकल्यानंतर तो कापूर आदल्या आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ते भांडं काही वेळानं तुमच्या देवघरासमोर उचलायचं आहे आणि त्याचा धुरा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. फक्त टॉयलेट बाथरूममध्ये फिरवायचं नाही. यानंतर ही प्लेट आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती घेऊन जायची आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला काही वेळासाठी ही प्लेट ठेवायची आहे. यानंतर तिथून ती प्लेट पुन्हा उचलून आपल्या देवघरासमोर आणायची आहे आणि जोपर्यंत यामधल्या वस्तू शांत होत नाही तोपर्यंत तशीच तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायची आहे. जो व्यक्ती हा उपाय करणार आहे त्या व्यक्तीने महामृत्युंजय मंत्राचा जप करावा किंवा ओम महेश्वराय नमः ओम महेश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. कारण की आदल्या दिवशीचं महाशिवरात्री झालेली आहे, तर महाशिवरात्रीपासून ओम महेश्वराय नमः या मंत्राचा जप केल्याने तुमच्या जीवनातील दुर्भाग्य हे दूर होईल. यामधल्या वस्तू शांत झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि तुळस सोडून तुम्ही इतर कोणत्याही झाडाच्या मुळापाशी या वस्तू टाकून देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा कापुराचा उपाय जो आहे तर तो आज सोमवती अमावस्येला संध्याकाळी करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय तुम्ही करून पहा. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये तुम्हाला अनेक चांगल्या गोष्टी आहेत तर त्या घडताना जाणवतील. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, दोघांचं अजिबात पटत नसेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल, सुखी संसारामध्ये काही ना काही अडचणी अडथळे येत असतील तर आजच्या दिवशी तुम्हाला नवरा आणि बायकोने शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. दुधामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा अभिषेक जो आहे तर तो शिवलिंगावरती करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते रुद्राय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. शिवलिंगावरती तुम्हाला बेलपत्र, पांढरी फुले अर्पण करून तुमच्या सुखी संसारासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. शक्य असेल तर या दिवशी तुम्ही व्रत देखील करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सोमवती अमावस्या म्हणजे या दिवशी भगवान महादेवांची पूजा केली जाते आणि आपल्या शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की जर या दिवशी पती पत्नीने महादेवांची पूजा केली तर त्यांच्या वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतील. तर तुम्ही हा एक उपाय देखील करू शकता. त्याचबरोबर दर अमावस्येला आपल्या घरामध्ये एक उपाय केला जातो तो म्हणजे कर्पूर होम. तर आपल्याला दिव या दिवशी आपल्या घरामध्ये कर्पूर होम देखील करायचा आहे. घरामध्ये कापूर होम करणे अतिशय शुभ मानले जाते. कर्पूर होम करण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल तर असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. <clears throat> पाच भीमसेनी कापराच्या वड्या एका वाटीमध्ये ठेवायच्या आहेत. देवघरासमोर आपण हा कापूर होम कर्पूर होम करणार आहोत, त्यामुळे देवघरामध्ये सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा, अगरबत्ती लावायची. यानंतर एक कापराची वडी ही तुम्हाला त्या नारळावरती ठेवायची आहे, ती प्रज्वलित करायची आहे आणि एक कापराची एक कापराची संपत्ती आल्यानंतर लगेच दुसरी कापराची वडी ठेवायची आहे. असे तुम्हाला एक एक करून पाच कापराच्या वड्या त्या नारळावरती जाळायच्या आहेत. यानंतर हा नारळ तुम्ही पुन्हा पिशवीमध्ये बांधून पुढच्या अमावस्येला असाच कापूर कर्पूर होम करून त्याच्यावरती करू शकता. जर तुम्हाला नसेल करायचा तर मग तुम्ही तो वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा जमिनीमध्ये तुम्ही पुरून टाकला तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा कर्पूर होम करायचा आहे. कर्पूर होम करत असताना सुद्धा तुम्हाला ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमोक्ष यमामृता या महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम नमो भगवते रुद्राय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही प्रभावी अशा सेवासुद्धा आपल्या घरामध्ये करायच्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला अकरा वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे, एक वेळा वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे, महामृत्युंजय मंत्राचा जप देखील करायचा आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात या गायत्री मंत्राचा सुद्धा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. ज्या घरामध्ये आजच्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप केला जातो त्या घरात कितीही अडचणी असतील तर त्या शंभर टक्के दूर होतात. या काही प्रभावी सेवा आहेत तर त्या तुम्ही करू शकता. यापैकी तुम्हाला एक जरी सेवा शक्य झाली तर एक सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे, दुकान आहे, त्यामध्ये वृद्धी होत नाही, दुकान चांगलं चालत नाही किंवा व्यवसाय चांगला चालत नाही तर यासाठी तुम्हाला एक उपाय सांगत आहे, तर तो उपाय तुम्ही करू शकता. एक नारळ घ्या, त्यावरती सेंदूर आणि त्रिशूळ काढा आणि यानंतर हा नारळ घेऊन आपल्या व्यवसायावरून किंवा आपल्या दुकानावरून सात वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला फोडून टाकून द्यायचा आहे. तर हा उतारा देखील तुम्ही करू शकता. आपली गाडी असेल, जसं की बघा आपल्या गाडीचा वारंवार अपघात होत असेल किंवा अपघात होऊ नये, चुकाचा प्रवास व्हावा यासाठी सुद्धा आपण आपल्या घराची काही दोन चाकी असेल, चार चाकी असेल तिच्यावरून सुद्धा असा हा उतारा जो आहे तो करायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्ही असा हा उतारा जो आहे तर तो नारळाचा करू शकता. तर अशा पद्धतीने ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत शेअर करत आहे. तर व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.